भोंग्याच्या वादावरून पूर्ण महाराष्ट्रात तणावाचे वातावरण निर्माण झाले. त्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण यंत्रणा कामी लागलेल्या आहेत. KARANJA LAD शहर सुद्धा यातून सुटले नाही. याच पार्श्वभूमीवर कारंजा पोलिसांकडून शहरातील सर्व मस्जिद ट्रस्टींना आवाहन करण्यात आले आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारचे ध्वनिक्षेपण वाजवण्यास बंदी असल्यामुळे दिनांक चार मे पासून सकाळी सहा वाजेच्या आत होणारी अजान ध्वनिक्षेपकावरून देण्यात येणार नाही. कारंजा पोलिसांनी केलेल्या या आवाहनाला शहरातील सर्व मशिदींच्या ट्रस्टी व इमामांनी सकारात्मक दुजोरा दिला असून दिनांक चार मे पासून कोणत्याही मशिदीवर सकाळी सहा वाजेच्या आत दिली जाणारी अजान ही ध्वनिक्षेपकावरून दिल्या जाणार नाही असे जाहीर केले आहे. तसेच शहरातील हिंदू मुस्लिम सलोखा कायम राहावा यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू असेही नगीना मशिदीचे इमाम हाफिज सय्यद अहमद यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितले.
मैं कारंजा नगीना मस्जिद के इमाम सैयद अहमद। मुझे जो इंटरव्यू देना है ये है कि असल में आज जो प्रोग्राम जो चल रहे हैं और आज का जो दिन मनाया जा रहा है, इससे हमको किसी किस्म का भी एतराज़ नहीं। सुबह भी मेरी बात हुई, कल भी एक मीटिंग हुई पुलिस स्टेशन कारंजा सोनवणे साहब ने लिए, जिसमें इस बात का उल्लेख किया गया है कि भाई पाँच दो हज़ार पाँच में जो सुप्रीम कोर्ट का जो फैसला था कि सुबह की अज़ान जो छः बजे छः बजे तक जो बंद रहना है, सुप्रीम कोर्ट का आदेश और जो है उसका पालन करना सारे कारंजा नहीं बल्कि पूरे मुल्क हिंदुस्तान को मानना है। और मैं भी इस बात का इकरार करता हूँ कि सुप्रीम कोर्ट का जो फ़ैसला है और सुप्रीम कोर्ट ने जो आदेश दिया है उसका हम पालन करेंगे। सुबह की अज़ान माइक में अभी इस वक्त हालात के तहत हम नहीं देंगे, इसके बाद जो भी होगा वो हालात के तहत हम उसका जो है निर्णय लेंगे।
कारंजा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार आधारसिंह सोनवणे यांनी कारंजा शहरातील शांतता अबाधित राहण्यासाठी कारंजा पोलीस सदैव तत्पर असून न्यायालयाच्या आदेशाचे पालन न झाल्यास कडक कारवाई करण्यात येईल व येणाऱ्या काळामध्ये शहरातील सर्वच धार्मिक स्थळावरील ध्वनिक्षेपकास रीतसर परवानगी बंधनकारक राहील. या परवानगीकरिता एक मर्यादित कालावधी देण्यात येईल. या कालावधीमध्ये सर्व धार्मिक स्थळांच्या ट्रस्टींनी रीतसर परवानगी घ्यावी असे विदर्भ न्यूजच्या माध्यमातून शहरातील जनतेला आवाहन करण्यात आले आहे.
मी ठाणेदार कारंजा शहर, जिल्हा वाशिम. मागील काही दिवसावर दिवसापासून शहरातील आणि जिल्ह्यातील राज्यातील वातावरण पाहता पोलीस स्टेशन कारंजातर्फे शहरातील सर्व मुख्य मस्जिदी ट्रस्टी मौलवी यांना आपण आवाहन केले होते की सर्वोच्च न्यायालयाचे ध्वनी प्रक्षेपण संबंधाने अंमलबजावणीला आपण प्रतिसाद द्यावा आणि त्याप्रमाणे आपण अंमलबजावणी करावी. तरी सदर आवाहनास चांगला प्रतिसाद मुस्लिम मौलवी मस्जिद ट्रस्टी यांच्याकडून आपल्याला मिळालेला आहे. आणि आजपासून जो काही सकाळी सहा वाजेच्या आतला ध्वनी प्रक्षेपण संबंधाने जे माननीय सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत त्यानुसार आजपासून अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि कारंजा शहरात अतिशय चांगला प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे.
तर या संबंधानं सर्वांना विनंती आहे शहरातील सर्व धर्मियांना की आपण सहकार्य करावे. धन्यवाद.
अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.